नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अर्ज करण्यास आज दिनांक एक जुलैपासून सुरुवात झाली आहे. या योजनेच्या मार्फत राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये महिना मिळणार आहे. परंतु या योजनेच्या नक्की पात्रता काय आहेत आणि या योजनेमधून अपात्र कोण आहेत याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करू. महिला व बालविकास विभागाद्वारे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्या करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा अधिकृत शासन निर्णय तुम्ही पाहू शकणार आहात. आता यामध्ये सविस्तर जी आर आपण पाहणार आहोत आणि त्याद्वारे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र कोण आहे आणि अपात्र कोण आहे ही सविस्तर माहिती पहा आणि मगच अर्ज करायचा का नाही हे तुम्ही ठरवा. आता शासन निर्णय काय सांगतोय, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता दिली आहे. आता योजनेचा उद्देश काय सांगतोय बघा, राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, तसेच राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे. म्हणजे थोडक्यात काय आहे की महिलांना प्रोत्साहन देणे आणि महिलांना आरोग्य सुधारण्यासाठी किंवा कुटुंबासाठी आर्थिक सहाय्य करणे हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पाहून घ्या, कारण काय झालंय या पात्रतेबद्दल अनेकांच्या मनात वेगवेगळ्या शंका आहेत की नक्की या योजनेचा अर्ज करण्यासाठी किंवा लाभ घेण्यासाठी पात्र कोण आहे आणि अपात्र कोण आहे. योजना स्वरूप तर तुम्हाला माहितीच आहे की काय होणार आहे की दीड हजार रुपये तुमच्या बँक खात्यात प्रत्येक महिन्याला जमा होणार आहेत आणि हे कसे होणार आहेत, डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. तुमच्या आधार कार्डला जे बँक खाते लिंक आहे त्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आता तुम्हाला आपण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पात्रता आणि अपात्रता या जी आरनुसार आपण पाहणार आहोत. आता यामध्ये बघा योजनेची पात्रता काय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लाभ घेणारी महिला ही महाराष्ट्र राज्यातील रहिवासी पाहिजे आणि तिचे वय एकवीस ते साठ वर्ष पाहिजे. लाभ घेणारी महिला ही विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार म्हणजेच काय की लग्न झालेलं पाहिजे. जे कुमारिका आहेत ते या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नसणार आहेत. मग विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार या सर्वच महिला योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. वयोमर्यादा तुम्हाला सांगितले की एकवीस ते साठ वर्ष वयोमर्यादा पाहिजे.
आता यात काय सांगितलंय बघा, सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते म्हणजेच की बँक खाते एक सेपरेट असणे आवश्यक आहे आणि कुटुंबाचे म्हणजे महिलाचे नाही तर जी महिला लाभ घेणार आहे तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी पाहिजे. यासाठी तुमच्याकडे तहसीलदारचा दाखला पाहिजे. आता अपात्र कोण आहेत हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय आहे बघा, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, म्हणजेच की अडीच लाखांपेक्षा जास्त जर वार्षिक उत्पन्न असेल तुमचे किंवा तुमच्या कुटुंबाचे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता, आयकरदाता म्हणजे काय की इन्कम टॅक्स रिटर्न, ज्या कुटुंबातील व्यक्ती टॅक्स भरतात त्यांच्या कुटुंबातील महिला देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत आणि सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी देखील अपात्र ठरणार नाहीत. म्हणजे काय की तुम्ही जर पेन्शन घेताय किंवा तुम्ही सरकारच्या कुठल्याही कायम किंवा कर्मचारी कंत्राटी म्हणून जर कार्यरत आहात तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता पुढं काय, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. याचाच अर्थ काय होतो की जी महिला पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहे किंवा इतर ज्या तुमच्या निराधार योजना आहेत किंवा इतर योजनेचा लाभ दीड हजारपेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला जर पी एम किसान शेतकरी सन्मान योजना किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचे पैसे मिळत असतील तर मात्र तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. ओके, परत ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे त्यांना देखील लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा देखील व्यक्ती या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाहीत. पुढे बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, म्हणजेच की तुमच्या कुटुंबातील व्यक्तींची सगळ्यांची मिळून जमीन जर पाच एकरांपेक्षा जास्त असेल तरी देखील तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. पुढे बघा, ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत, म्हणजेच तुमच्या घरात कुणाकडे चार चाकी गाडी असेल ट्रॅक्टर सोडून तर तुम्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाही. आता तुम्ही म्हणाल की हे समजेल कसं की बाबा आमच्याकडे चार चाकी वाहन आहे का किंवा काय. जे डॉक्युमेंट मागितले आहेत ते डॉक्युमेंट सगळे एकमेकाला लिंक असतात, त्यावरून सर्व डेटा त्यांना मिळतो. त्यामुळेच तुम्ही या सर्व योजनेचा लाभ घेत असाल किंवा तुम्ही या अटीमध्ये जर पात्र असाल तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करायचा आहे, अन्यथा तुमच्या इतर देखील योजनेंना तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो.
डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत काय याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर देऊ. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला पात्रता सांगितल्या. या पात्रतेमध्ये तुम्ही पात्र असल्यास तुम्ही तुमच्या जवळील सी एस सी सेंटरमध्ये जाऊन किंवा अंगणवाडी सेविकांकडे जाऊन तुम्ही तुमचे अर्ज सबमिट करू शकणार आहात. परंतु अटी नीट लक्षात घ्या आणि सर्व अटींची व्यवस्थित माहिती घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना आणि इतर नातेवाईकांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.